कोल्हे हिल्स परिसरात सिद्धिविनायक चौकात अज्ञात गुंडांनी चायनीज गाडी पलटी करून नुकसान केले. सिद्धिविनायक चौकात सट्टा, मटका, जुगार, अवैध गुटखा, बेकायदेशीर दारू जोरात सुरू. जळगाव जिल्ह्यातील वाढत्या गुंडगिरीला काढण्यासाठी पोलिसांची कसरत सुरू असून गुंड हे ऐकायला तयार नाहीत. तसाच एक प्रकार जळगाव शहरातील कोल्हे हिल्स परिसर जवळ सिद्धिविनायक चौकात अज्ञात गुंडांनी एका गरीब नागरिकाची चायनीज गाडीचे प्रचंड नुकसान करून पलटी करून दिली. आमचे प्रतिनिधी यांनी चायनीज गाडी मालकास विचारले असता त्यांनी सांगितले की ही गुंड जवळील भागातील आहेत, त्यांना त्यांचा कोणताही धाक नाही. तसेच त्यांना पोलिसांनी पकडले सुद्धा होते, परंतु काही ओळख दाखवल्यामुळे पोलिसांनी पण त्यांना सोडून दिले असे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. परंतु पोलिसांचा धाक गुंडांना राहिलेला नाही. सिद्धिविनायक चौकात अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सुरू आहे. दारू, सट्टा, मटका, पत्ता जुगार, गुटखा यांचे प्रमाण वाढताना दिसत आहे. दरम्यान स्थानिक नागरिकांनी पोलीस स्टेशनला वारंवार तक्रार करून सुद्धा तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी कोणतीही कारवाई करायला तयार नाही असे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. थोड्या दिवसांपूर्वी लहान बाळांना शिकवण्यासाठी डान्स क्लासेस त्या ठिकाणी सुरू झाले होते. त्या ठिकाणी CCTV कॅमेरे पण लावण्यात आले होते, परंतु अज्ञात असामाजिक तत्व गुंडांनी सुद्धा ते CCTV कॅमेरे फोडून त्या ठिकाणातील डान्स क्लासेस बंद करण्यास भाग पाडले. असे असताना सुद्धा तालुका पोलीस स्टेशन कारवाई का करत नाही की त्यांना या गुंडांकडून काही चिरीमिरी मिळत असावी असा संशय नागरिकांनी व्यक्त केला आहे. दरम्यान असामाजिक तत्व गुंड यांनी गरीब चायनीज पदार्थ विक्री करणाऱ्या सुशिक्षित बेरोजगार युवकावर उपासमारीची वेळ आणली आहे.
हा, सांगू शकतो बा मी. आहे थोडी थोडी बातमी आहे मला, पण नेमकं पाहिलेलं नाही. आणि मी रोडावर म्हणजे पोटभरासाठी व्यवसाय सुरू केलेला आहे, त्याच्यामुळे मी हातमजुरीवाला आहे. त्याच्यावर
तुम्ही हे 5-6 दिवसात झाले टपरी बनवलेली होती, याला किती खर्च लागला आणि आता किती नुकसान झालेलं आहे?
50,000 रुपयाचा खर्च लागलेला आहे. आता नुकसान जवळजवळ निम्मी नुकसान झालं आहे, 30,000 रुपयापर्यंत.
बरं, तुम्ही कसला व्यवसाय चालू केलेला आहे इथं आणि कसं आहे तुम्ही?
चायनीज सेंटरचा व्यवसाय चालू केलेला आहे आणि हातमजुरी मी पोट भरतो आज.
हं, हं. या अज्ञातांनी आपलं जे दुकान तोडलेलं आहे तर त्याबद्दल आपण काय सांगाल? पोलिसांनी आपल्याला काय सहकार्य केले?
पोलिसांनी फक्त आले आणि पाहून गेले बुवा, तर ते प्रूफ आणा एवढं म्हणताय ते.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, जळगाव.